हल्ली एक शब्द सतत ऐकण्यात येतो, तो म्हणजे NITI Aayog. मग नियोजन आयोग काय आहे? NITI Aayog आणि नियोजन आयोग यामध्ये फरक काय आणि नीती आयोगाची कामं काय असतात, सगळं सविस्तर बघूया आजच्या भागामध्ये. नमस्कार, मी पल्लवी आणि तुमचं Prime Samwad वरती स्वागत. पहिले बघूया NITI Aayog म्हणजे काय. NITI Aayog म्हणजे National Institution of Transforming India. NITI Aayog म्हणजे काय, तर नीती हा खरं तर संस्कृत शब्द आहे. याचा अर्थ नैतिक मार्गदर्शन आणि धोरण बनवणे असा होतो. हेच सार लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 1 जानेवारी 2015 रोजी NITI Aayog सुरू केला. 1991 पासून भारतात आर्थिक धोरणात सुधारणा झाली, अर्थव्यवस्थेत अनेक बदल झाले, त्यामुळे जुने नियोजन आयोग अनावश्यक वाटत होते. जून 2014 मध्ये स्वतंत्र मूल्यांकन कार्यालयाने भारताचे नवीन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक मूल्यांकन अहवाल सादर केला. या अहवालामध्ये त्यांनी नियोजन मंडळाच्या जागी एखादा नवीन आयोग स्थापण्याची गरज असल्याची शिफारस केली होती. या शिफारसीला अनुसरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नियोजन मंडळाच्या जागी चीनमधील राष्ट्रीय विकास व सुधारणा आयोगाच्या धर्तीवरती एक संस्था स्थापन करण्याची घोषणा केली. अशा घोषणेला मूर्त स्वरूप देण्याकरता नियोजन आयोग रद्द करून त्या जागी 1 जानेवारी 2015 रोजी सरकारी ठरावाद्वारे नीती आयोगाची स्थापना करण्यात आली. आता एकदा बघूयात नीती आयोगाचं नेमकं स्वरूप असतं कसं. सुरुवातीला आपण पूर्णवेळ संस्थेमधील रचना बघू. त्यामध्ये भारताचे पंतप्रधान हे नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सद्यस्थितीमध्ये नीती आयोगाचे अध्यक्षपदी कार्यरत आहेत. तसेच पंतप्रधानांद्वारे नीती आयोगाच्या उपाध्यक्षाची निवड केली जाते. नीती आयोगाचे पहिले उपाध्यक्ष म्हणून अरविंद पनगडिया यांची नियुक्ती करण्यात आली होती. तर सद्यस्थितीमध्ये सुमन बेरी हे नीती आयोगाच्या उपाध्यक्षपदी कार्यरत आहेत. ठराविक कालावधीकरता पंतप्रधानांद्वारे सचिव स्तरावरील व्यक्तीची मुख्य कार्यकारी अधिकारी या पदावरती नियुक्ती करण्यात येते. सद्यस्थितीमध्ये BVR Subrahmanyam नीती आयोगाच्या कार्यकारी अधिकारी या पदावरती कार्यरत आहेत. सदस्यांमध्ये नीती आयोगामध्ये पूर्णवेळ तसेच अर्धवेळ सदस्य अशा दोन्ही प्रकारच्या सदस्यांचा सहभाग असतो. त्यापैकी पूर्णवेळ सदस्यांची संख्या ही निश्चित नसते, तर जास्तीत जास्त 2 अर्धवेळ सदस्यांची नियुक्ती करण्यात येते. तसेच पंतप्रधानांद्वारे नियुक्त करण्यात येणारे जास्तीत जास्त 4 केंद्रीय मंत्री समितीचे पदसिद्ध सदस्य असतात. नीती आयोगामध्ये पूर्णवेळ संस्थेबरोबरच प्रशासकीय परिषद सुद्धा कार्यरत असते. अशा परिषदेमध्ये सर्व राज्यांचे मुख्यमंत्री व केंद्रशासित प्रदेशांचे नायब राज्यपालांचा समावेश असतो. तसेच एकापेक्षा जास्त राज्यांशी किंवा प्रदेशांशी संबंधित विशिष्ट समस्या सोडवण्याकरता प्रादेशिक समित्यांचा सुद्धा स्थापना करण्यात येते. अशा समित्यांची नेमणूक पंतप्रधानांद्वारे केली जाते. या समितीमध्ये संबंधित प्रदेशातील राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा व केंद्रशासित प्रदेशातील नायब राज्यपालांचा समावेश असतो. प्रादेशिक परिषदेची स्थापना ही गरजेनुसार करण्यात येते. त्यामध्ये सुद्धा अध्यक्ष हे नीती आयोगाचे अध्यक्षच असतात किंवा त्यांची नेमणूक केलेली व्यक्ती सुद्धा असू शकते.
सर्व सदस्यांच्या व्यतिरिक्त पंतप्रधानांद्वारे काही विशेष आमंत्रित सदस्यांची सुद्धा नेमणूक करण्यात येते. त्यामध्ये तज्ज्ञ, विशेष तज्ज्ञ किंवा तत्सम ज्ञान असणाऱ्या व्यक्तीची नेमणूक केली जाते. अशा सदस्यांची कमाल संख्या ही निश्चित नसते. एकदा बघूया नीती आयोगाची उद्दिष्ट आणि कार्य काय. प्रशासनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्याचे प्रयत्न करणे, प्रशासनात येणाऱ्या अडचणी सतत कमी करण्यासाठी प्रयत्नशील राहणे. नीती आयोगाच्या उद्दिष्टांमध्ये प्रमुख म्हणजे कृषी उद्योगाला चालना देणे, अन्न सुरक्षेसोबतच शेतकऱ्यांना योग्य मोबदला सुद्धा मिळवून देणे, आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे हितसंबंध वाढवणे, तसेच भारताशी संबंधित समस्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरती प्राधान्याने संबोधित करणे, सर्वसमावेशक दृष्टिकोनाच्या माध्यमातून मध्यमवर्गीयांचा सुद्धा अर्थव्यवस्थेमध्ये सक्रिय सहभाग करून घेऊन त्यांची पूर्ण क्षमता वापरणे, व्यवस्थेमध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यास प्रोत्साहन देणे, ते करताना स्वयंपूर्ण व सुरक्षित अधिवास निर्माण करण्यासाठी नागरिकांच्या संधीचा वापर करून घेणे, आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये विकास घडवून आणण्यासाठी देशामधील सर्व व्यावसायिक, वैज्ञानिक व बौद्धिक क्षमतांचा वापर करून घेणे. NITI Aayog हे विशेष दृष्टी व एकूण परिस्थितीचं नियोजन या संकल्पनावरती काम करतं. NITI Aayog हा 3 दस्तऐवजांवरती काम करतो. त्यामध्ये 15 वर्षांची विशेष दृष्टी, 7 वर्षांची रणनीती व 3 वर्षांचा क्रियाशील कृती आराखडा अशा 3 दस्तऐवजांचा समावेश असतो. नीती आयोगाने डिसेंबर 2020 मध्ये क्षेत्रनिहाय दूरदृष्टी दस्तऐवज जाहीर केला होता. या दस्तऐवजाचे शीर्षक दूरदृष्टी 2035 भारतामधील सार्वजनिक आरोग्यावरती देखरेख असे होते. NITI Aayog आणि नियोजन आयोग यांच्या रचनेमध्ये आपल्याला बदल बघण्यास मिळतो. नियोजन आयोगामध्ये सर्व सदस्य हे पूर्ण वेळ होते, त्यांच्यामध्ये अर्धवेळ सदस्यांची तरतूदच नव्हती. मात्र नीती आयोगामध्ये कमाल 2 अर्धवेळ सदस्यांची तरतूद करण्यात आली आहे. तसेच नियोजन आयोगामध्ये सदस्य सचिवाची नेमणूक ही नेहमीच्या प्रशासकीय पद्धतीने केली जाते. मात्र नीती आयोगामध्ये सचिव म्हणून कार्य करणाऱ्याची मुख्य कार्यकारी अध्यक्षांची नेमणूक ही पंतप्रधानांद्वारे करण्यात येते. नियोजन आयोगाकडे पंचवार्षिक योजनेच्या माध्यमातून नियोजन आखण्याचे कार्य होते, परंतु नीती आयोगावरती कुठलीही पंचवार्षिक योजना तयार करण्याची जबाबदारी नसते. ही संस्था एक विचारगट म्हणूनच कार्य करते. नियोजन आयोग हा सरकारी विकासात्मक निधीची विभागणी केंद्राच्या विविध मंत्रालयांमध्ये तसेच विविध राज्यांमध्ये निधीची तरतूद करीत होता. नीती आयोगाकडे अशा कुठल्याही निधी वाटपाची जबाबदारी सोपवण्यात आलेली नाही. नियोजन आयोगामध्ये राज्याचा सहभाग हा खूप मर्यादित स्वरूपाचा होता. मात्र नीती आयोगामध्ये नियोजन प्रक्रियेत राज्यांचा सक्रिय सहभाग करून घेणे हे नीती आयोगाचे उद्दिष्टच आहे. नियोजन आयोगामध्ये नियोजनाचा प्रवाह हा केंद्र ते राज्य असा होतो. या उलट नीती आयोगाचा नियोजनाचा प्रवाह हा राज्य ते केंद्र असा आहे. नीती आयोगाची काही प्रमुख कामे म्हणजे लहान उद्योगांना पाठबळ देणे, विकास कामांना सर्व खेड्यांमध्ये सामावून घेणे, सर्वसमावेशक दृष्टीने विचार करून म्हणजेच लैंगिक, जातीय व आर्थिक असमानता विचारात घेऊन उपाययोजना ठरवणे, विकासाबरोबरच पर्यावरणाचा सुद्धा लक्ष देणे, पर्यावरणाचा ऱ्हास न होऊ देता पर्यावरणीय आणि परिस्थितिकीय संपत्तीचे जतन करणे. ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.